काय खायली ग मम्मी?
मी का चीज आलू सँडविच खाते.
ह्याची रेसिपी?
याची रेसिपी तुला बघायची का? तुला आवडतं ते सँडविच?
हो.
कोणी पण खाऊ शकता. इथं मी घेतलेला आहे टमाटर सॉस, काय बोलतात?
शेजवान चटणी.
हा.
शेजवान चटणी.
हा, तुला माहिती आहे ना, बघून समजतं ना, मग कशाला सांगते. इथं पुदिना आणि कोथमीरची चटणी, इथं व्हाईट सॉस घेतलेला आहे. यम्मी यम्मी. भरपूर छान. असं ना कधी कधी लेकराला ना आपण आडपण बनायचं आणि लेकरांना सगळं खायचं पण माहिती. आजच्या लेकरांना सांगायची गरज नाही. चल, तुला याची रेसिपी दाखवते, चल. घरामध्ये काय ना काय वस्तू असतीच ना. भूक लागली म्हणून ब्रेड आहेत. चला, या ब्रेडचंच काहीतरी बनवू आपण. भूक लागली मला, कामावून आले मी, बघू शकते. चला, ब्रेडचं काहीतरी बनवू. किचनमध्ये तर सगळं सामान असतंच आपल्या. इथे दूध आहे माझं गरम केलेलं. इथं मला घ्यायच्यात दोन काकड्या, काय टमाटे घेतले, लाल टमाटे, मोठे नाही छोटेच आहेत माझ्याकडे, चालतील. छोटे घेतले तरी चालतील, तसे काय नाही आहे. असतं ना थंडीचं. इथे मी घेतली पुदिना कोथमीरची चटणी. इथं घेतलं मी चीज, चीज घेतलं. ह्याच्यामध्ये मी शेजवान चटणी लागेल तर एक सेकंड. हां, ठीक आहे. टमाटर केचप घेते मी. टमाटर केचप पण लागन. चाट मसाला, थोडंसं लिंबू लागेल मला अर्धा, थोडंसं टेस्टीला. टमाटर केचप, व्हाईट सॉस. कुणी कापून पण घ्या आणि कुणी घासून पण घ्या. इथून घे खाली.
पुदिना कोथिंबीरची चटणी. तुम्ही मिरचीचा पेस्ट पण घालू शकताय तिखट लागलं तर. तिखट पाहिजे तर तुम्ही मिरची, चिली फ्लेक्स काय पण यूज करू शकता. आता मी हे लेहर टाकणार त्याच्यामध्ये. कट कर. टेस्टीला मी शेजवान चटणी घेतलेली आहे, थोडंसं लागन तसं, याने टेस्ट अलगच येईल. इथं मी घेतलेला आहे थोडासा चाट मसाला. कोणी मॅगीचा पण मसाला वापरू शकताय. मी थोडासा घेतला चाट मसाला. इथं मी कांद्याची लेअर लावली, बघून घ्या.
स्टॉप.
इथं मी टमाटर पण लावलेलं आहे. टणटडा. इथं मी काकडीची पण लेअर लावली करते. मला चीज भरपूर आवडतं. लागन तेवढं भरू भरू घ्या. वजन वाढू काय पण हो, चीज खा. असे लावायचे. कोणी कापून पण लावू शकतात, पण मी उकळलेले बटाटे आहेत, मी असेच लावले. कापून ये असे. हे बघा, मी याच्यामध्ये बटर टाकून असे ठेवले. थोडंसं झाकून ठेवायचं.
माझ्याकडं होतं सँडविच बनवायचं, पण ॲक्च्युली ते तुटलं म्हणून मी असे बनवते. आणणारच आहे. बघू शकताय, तरी पण छान होतात. झाकून ठेवायचं 5 मिनिट आणि गॅस एकदम असं स्लो राहू द्यायचा. जेवढा हळून ते होणार तेवढं चीज याच्यामधलं हे होणार. बघू शकताय तिथे तो घाम कसा आलेला आहे ते काचाला. आपल्याला पलटी पण करायची आहेत ना. बघा, मी पलटी मारले तर एवढे ब्राऊन झालेत, छान झालेत. पण मोबाईल पकडायला कोणीच नव्हतं, मीच पकडते. आता आपल्याला खाली 5 मिनटं लागतील, 2 मिनटं, 5 मिनटं पण आहेत, खाली 2 मिनटं. 5 मिनटाची रेसिपी झटपट. भरपूर छान.